शुभ सकाळ सर्वांना. चला काय चाललंय बघा, आपलं तर काय चाललंय उपास सोडायला. उपास सोडायसाठी चाललेल्या आहेत आपल्या पुऱ्या बनवायच्या. मस्तपैकी राईच्या तेलामध्ये पुऱ्या बनवायचं चाललंय. सकाळ सकाळ चहा आणि पुरी छान लागते उपास सोडायला हो. हा, तसंच पोरांचा पण नाश्ता होतोय. हा, आज पोरांचं काय दुपारची श हे काय म्हणतात ते, हे बघा पुऱ्या मस्त केल्यात, बनवल्यात. दुपारची ड्युटी आहे ह्यांची दोन वाजता दोघांची पण. हे बघा, तर दुपारी दोन वाजता आहे तर आता बघू. सकाळ सकाळचं हे पुऱ्या चहाचा नाश्ता झाला ना म्हणजे मग दुपारचं स्वयंपाकाला काय येईलच. म्हणलं पहिले चहा पुरीचा नाश्ता बनवावं छानपैकी. काल खीर बनवली होती मस्तपैकी खीर, साबूची खीर बनवली होती मी. त्याच्यात आहे ना इलायची तर काही टाकली नव्हती, इलायची नव्हती पण, आणि टाकली पण पोरांना आवडत पण नाही इलायची जास्त. तर त्याच्यामुळं काल काजू किसमिस अजून बदाम, किसमिस ह्याला म्हणतात बरं काय, मनुक्याला इकडं किसमिस म्हणतात. जे मनुके असतात ना त्याला इकडं किसमिस म्हणतात. तर हा काजू बदाम किसमिस हे टाकून सगळं आणि मस्तपैकी आपण बनवली होती साबूची दुधातली खीर. हा दुधातच बनते, मतलब बनत असेल पाण्यातसुद्धा, पण दूधच जास्त. तर आता हरियाणा आहे म्हणल्यावर हरियाणामध्ये सगळं दुधातच गा दूध दही हेच खाणं. हरियाणाचं खाणं म्हणलं तर दूध आणि दही आहे का नाही. तर बनवली होती, छान झालती पण हा मस्त झालती. मग रात्री ते काय तेच केलं थोडंसं खीर. पोरांसाठी होती बटाट्याची भाजी, भात होता तो परतला मस्त. रात्री त्यांचं जेवण झालं. सक सकाळ आता सकाळ सकाळ म्हणलं चला पहिलं तर आपण बनवावं पुरी आणि चहा. चहा पुरी कोणी कोणी खाल्लाय, कसं कसं कोणी कोणी खाल्लंय चहा आणि पुरी ते पण सांगा, कारण छान लागतं. हा <laughs> एक तर गुळवणी संग पुरी पण छान लागते बरं का. माझं खाणं लय वेगळं आहे बरं का, विचित्र. <laughs> पुरी संग गुळवणी कोण खातं का, गुळवणी आणि पुरी, पण मी खाती, मला आवडतं.
गुळवणी आणि पुरी. तर चला आता हे बघा, हे हे बनवली आपण पुरी. कशी झाली, छान झाली आहे ना? बघा ही आहे पुरी, आहे ना? हा का, अगदी गरमागरम पुरी. आणि ह्या का टोपलं भर पुऱ्या आणि आपली मस्त चहा बनवलेला आहे. या सगळ्यांनी चहा प्यायला आणि पुरी खायला. चला आता हे व्हिडिओ करते अपलोड मी सकाळ सकाळ, बाकी पुढं अजून आहेच.